नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा काही पेटलाय की आता सरकार त्याच्यावर फक्त आणि फक्त आणि फक्त वेळ मारून नेण्याचं काम करत आहे. आता या सगळ्या जर विचार केला तर याच्यामध्ये शरद पवारांनी मध्यस्थी केली. शरद पवारांचं वारंवार जे काही सदावर्ते सदावर्ते शरद पवारांना वारंवार टीकेची झोड ओढत आहे. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस पण देखील इनडायरेक्टली शरद पवारांचं नाव घेत आहे की मराठा नेते असून त्यांनी आतापर्यंत काय केलं, मंडल यात्रेच्या वेळेस त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तर वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या. ओके, आता त्याच्यानंतर शरद पवारांनी एक त्यांना सजेशन दिलंय. सजेशन असं दिलंय की ठीक आहे, 52% वर जर तुम्हाला आरक्षण देता येत नसेल तर तुम्ही संसदेमध्ये केंद्र सरकार तुमचे, ओके, केंद्रामधील सरकारच्या वतीने तुम्ही घटनेमध्ये बदल करा, ओके, संविधानात बदल करा आणि मग ते आरक्षण तुम्ही त्याची जी काही मर्यादाचे लिमिट आहे ती मर्यादाच्या लिमिटच्या बाहेर तुम्ही जाऊन आरक्षण द्या. आता जर विचार केला तर तमिळनाडूमध्ये 72% आरक्षण ऑलरेडी दिले आणि ते सर्वोच्च न्यायालयात टिकले देखील आहे. मग या सगळ्या गोष्टींचा जर परिपाक बघितला, आज मराठा समाज देखील असं नाही की संपूर्ण मराठा समाज, काही लोक असतील, आता ते प्रत्येक समाजात असे की काही 2-3% जे काही लोक असतात ते खूप त्यांची प्रगती झालेली असते, व्यवसाय वगैरे त्यांचं व्यवस्थित सेटल असतं. ओके, तसंच मराठा समाजात देखील आहे. मराठा समाजात देखील काही लोक चांगल्या लेवलला आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण बहुतेक जे काही मराठा बांधव आहेत ते आजही शेती करतायत आणि शेतीमध्ये परवडत नाही. ओके, झालं ते परवडायचा विषय तर वेगळाच आहे, ते परवडत नाही म्हणून त्यांच्या लेकराबाळांना ते चांगल्या शाळेत देखील किंवा सरकारी नोकरीमधील आरक्षण असो, शाळेतील आरक्षण असो किंवा अजून दुसऱ्या ठिकाणातील आरक्षण असो, या सगळ्या गोष्टींमध्ये ते अडकतात आणि खास मागणी तिथे त्यांची अटकते. म्हणूनच मराठा समाज काय आहे की मराठा समाज आता त्यांच्या आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहे, पण सरकार जे आहे ते सरकार अजून फक्त आणि फक्त लांबवण्याच्या विचारामध्ये. सरकार काय करते, सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाहीये. अक्षरशः मुंबईमध्ये सरकारने जे काही लोक गेले होते अक्षरशः क्यू येते या सरकारची, इंग्रजांपेक्षा देखील बेहतर सरकार हे म्हणावं लागेल. यांनी ते लोकांसाठी तिथे त्यांनी त्यांच्या म्हणजे रसद ते लोकांनी त्यांची त्यांची आणली होती ऑलरेडी, पण आता ते 2-3 दिवस जर तिथं असणार असतील किंवा 8 दिवस असतील तर ते स्वतःच्या पैसे खर्च करून तिथे दुकानात जाऊन ते विकत घेऊन ते खातील. पण सरकारने ते दुकानं सुद्धा बंद करण्याचे आदेश दिले. म्हणजे एवढं बेकार सरकार आहे, नालायक सरकार आहे, या सरकारला काही पडलेले नाहीये. हे फक्त आपली पोळी भाजता. यांना गणपतीमध्ये याच्या घरी जायला वेळ आहे, त्याच्या घरी जायला वेळ आहे, हे सगळ्या गोष्टींसाठी यांच्याकडे वेळ आहे. शिंदेंनी शब्द दिला होता, शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि मी आरक्षण मिळवूनच देईल, ते शिंदे स्वतः आपल्या दरे गावात निघून गेले. म्हणजे असे लोक आहे. आणि देवेंद्र फडणवीसांचा तर विचारच सोडून द्यायचा, त्या माणसाला तर आरक्षण द्यायचंच नाहीये. सो या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आज जी काही परिस्थिती आहे मराठा समाजावर, या मराठा समाजाच्या वतीने जर विचार केला तर आज खरंच आरक्षण एकतर सरसकट करून टाका, सर समान नागरिक कायदा आणून द्या सगळ्या ठिकाणी आणि मग त्याच्यानंतर तुम्ही आरक्षणाचा विषय सोडून टाका. पण ते जर केलं तर मग इतर जे काही आरक्षणवाले लोक आहेत ते परत उठतील आणि मग ते परत तिथे आपल्या मागण्यासाठी, म्हणजे जे काही रडगाणे हे चालूच असणार आहे. सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप करणारच नाही. सरकार फक्त न्यायालय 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 एवढंच सांगतंय. तर बघूया पुढं काय होणार आहे, आरक्षण कसं मिळतं, काय मिळतं. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या शेतकरी बांधवांना त्यांच्या मुलाबाळांसाठी आरक्षण पाहिजे, शेतकऱ्याला आरक्षण नाही पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी त्यांना आरक्षण पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.